मी आपल्याला एवढे सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पंधरा दिवसात हे फॉर्म भरा हे पंधरा दिवसात नाही भरलं तर योजना गेली दिवसात नाही भरलं तर योजना गेली त्यामुळे आम्ही जी आर काढला आणखी दुरुस्ती केली त्या माझ्या माता भगिनीना मी अगदी जाहीरपणे सांगतोय कुणालाही एक रुपये द्यायचा नाही कोणीही सरकारी कर्मचारी असेल कोणी असेल कोणी असेल त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ वर्षाला अठरा हजार रुपये आमचं सरकार देणार आहे आणि कुणी शंका बाळगण्याचं कारण नाही जुलै महिन्यापासून या एक तारखेपासून कालच्या हे काम हा निर्णय झालेला आहे शेहेचाळीस हजार कोटी रुपये या राज्यातल्या माता भगिन्यांना देण्याचं काम सरकार करणार आहे मी आपल्याला एवढं सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी फहीण योजना म्हणजे माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही आणि तो आम्ही नियमित देत राहणार काळजी करू नका आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन काही लोकांना वाटतं पंधरा दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढं काय होणार तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे जे बी पी एल खाली आहेत अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा डी बी टी त्यांच्या खात्यात जमा करू त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कम्प्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे मिळतील सप्टेंबरला झालं तर जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे मिळतील कोणीही आमच्या भगिनींकडून बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल कोणी असेल कोणी असेल त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ त्या माझ्या माता भगिनींना मी अगदी जाहीरपणे सांगतोय कुणालाही एक रुपये द्यायचा नाही आणि जो मागत असेल त्याची तक्रार करा त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही आता एकाला करून आलोय महिलांचा सन्मान करणे ही महाराष्ट्राची संस्कृती आहे त्यामुळे आम्ही जे आर काढला एक आणखी दुरुस्ती केली साठ ऐवजी आम्ही पासष्ट केलं पासष्ट वर्ष आणि जमिनीची आट जी आहे ती पण काढून टाकली त्याच्यामध्ये काही लोक का म्हणाले अरे बहिणींच लाडक्या बहिणींच लाडक्या भावांचं काय असं काही लोक का म्हणाले पण आम्ही तेही केलं तेही केलं आम्ही लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही दहा लाख हे ऐतिहासिक निर्णय आहे सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय म्हणजे नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची याची देखील आम्ही काळजी घेतोय आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या, या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही येऊ दिली जाणार नाही कुठे कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही भरलं ती योजना गेली आम्ही सगळे भाऊ आपल्यासोबत आहोत एवढीच या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो आणि त्यामुळे काळजी करू नका खरं म्हणजे ज्या घरातली अध्यक्ष महोदय लक्ष्मी सुखी त्या घरातली समृद्धी पक्की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर या ठिकाणी जे काय वातावरण आपण पाहिलं आहे बाहेर जो काही आमच्या महिला भगिनीमध्ये एक उत्साह आहे त्याच्यामध्ये आम्ही चिंता होती प्रत्येकाला महिलांना भगिनींना गॅस सिलेंडरची ती देखील आम्ही वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला मुलीच्या जन्मापासून लेख लाडकी योजना विजयभाऊ आम्ही चालू केली आता मुलींच्या शिक्षणाचा देखील आम्ही चिंता मिटवलेली आहे घर चालवताना होणारी गृहिणीची ओढाताण जी आहे ते आपण लाडकी बहिणंनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधून मिटवली मुलगी शिकली प्रगती झाली असं आपण म्हणतो परंतु शिक्षणासाठी पैसे नाहीत असं म्हणून एका मुलीने आत्महत्या केली होती